नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. इकडून गेलं की च्यवनऋषीआश्रम लागतो, तिकडून आता बाहेर पडलो. आता हा मेन रोड आहे, इकडून काल आलो, आता इकडे जायचं आहे. मस्त दाट जंगल, अजिबात पोल्युशन नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही, शुद्ध हवा. काल संध्याकाळी अगदी थोडा एक पाचच मिनटं पाऊस झाला, त्याच्यामुळे थोडंसं जास्ती गार वाटते असं राघवला वाटतंय, मला नाही वाटत आहे. तो आपला फोटो काढण्यात मग्न आहे, सुंदर सुंदर फोटो काढत असतो. माकडं भरपूर आहेत, म्हणजे काल त्यांनी माझे बूट, एक बूट पळवला, त्यातलं सिलिकॉनचं सोल असतो तोही त्यांनी बाहेर काढून टाकला. आता पुढेही माकडं दिसत आहेत, बसलेत पुढेही, पण तशी ती काही करत नाहीत. हातात काही अगदी पिशवी बिशवी असेल तर खेचून घेतात मात्र, नाहीतर हातात पिशवी नसेल तर काही तसा धोका नसतो. मस्त जंगल आहे, अगदी मध्य रस्त्यावरनं चालता येते. सकाळी सकाळी इतक्या कुणीही नाही आहे, फारच सुंदर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. च्यवनऋषी आश्रमातनं पुढे येऊन वळलो डावीकडे आणि मग आता कुंडीकडे जाणार आहे. बारा तेरा किलोमीटर आहे. मस्त पक्ष्यांचे आवाज, शांत एकदम, दैवी शांतता आपण म्हणतो ना तशी आहे, त्यामुळे इतकं छान वाटतंय. फक्त आपल्या चालण्याचा आवाज, वाळलेल्या पानांचा आवाज.
खूपच छान, मन प्रसन्न होतं. निसर्गाशी खूप जोडले जातो आपण मनाने. एरवी हे सगळं आपल्याला अनुभवायला पण मिळत नाही, जे इथं नक्कीच मिळतं अनुभवायला. खूप छान वाटतं, मन अगदी असं स्वच्छ तरल होतं. अगदी बारीक सारीक आपल्याला आवाज ऐकू येतात. एखाद्या गाडीचा जरी लांबना आवाज आला तरी आपण ती गाडी समोरून येते का मागून येते इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित अंदाज येऊ शकतो. इतकी आपली पंचेंद्रिय स्वच्छ होतात असं वाटतं. आता हे मध्ये एक वारूळ लागलं आहे, सापाचं किंवा मा मुंग्यांचं असू शकेल, माहिती नाही. अशी वारुळं जागोजागी दिसतात. आणि असाच आता पूर्ण कच्चा रस्ता आहे, तेरा किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सुप्रभात, नर्मदे हर. आज जयंती माता मंदिराकडे निघालेले आहे. जंगल आता सुरू होते. इथनं आले, हे शेवटचं गाव होतं बावडीखेडा. ह्याच्यानंतर आता हे सगळं जंगल सुरू होते. आता हे अजून सहा किलोमीटर जायचं आहे. नंतर जयंती माता मंदिर येईल, तिथं आज मुक्काम आहे, कारण पुढचा प्रवास जो उद्याचा असणार आहे तो पूर्ण बावीस किलोमीटर पूर्ण जंगल आहे. मध्ये राहायची प्यायची कसलीही सोय नाही, खायची प्यायची सोय नाही. पामाखेडीवरनं एक बाईक येते, ते फक्त मध्ये चहा आणि बिस्किटं देतात प्रत्येकाला, बाकी कसलीही राहायची बियची सोय नाही. त्याच्यामुळे एका दिवसात जंगल पार करावं लागतं, जे आज जेवल्यानंतर शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आज मुक्काम, काय कामं विमं असतील ती करून घ्यायची. समोर थोड्या अंतरावर एक भैरव गुफा आहे, ती बघायची. आणि मग उद्या सकाळी साडेसहाला सुटायचं, ते डायरेक्ट बावीस किलोमीटर नंतर थांबायचं. फार छान जंगल आहे, मला तर भयंकर आवडतं हे जंगल, खूपच सुंदर आहे. चला पुढे गेल्यावर अजून थोडीशी झलक बघू आपण जंगलाची. नर्मदे नर्मदे हर. आता इथे एक छोटासा आश्रम टाईप आहे, तिथं चहा घेऊन पुढे निघालेलो आहे. बच्चा पण चाललाय पुढे, त्याला माझं काठी आणि कमंडल सांभाळायचं काम दिलेलं आहे. म्हटलं तोपर्यंत मी व्हिडिओ करते, त्यामुळे आता असं जायचं आहे. सेम काय म्हटलं तर घाबरवतात लोक. आहेत म्हणे जनावरं आहेत इथं, सिंह, पटेरी वाघ, बिबटे, चित्ते सर्व आहे. पण घाबरायचं काही कारण नाही, दिवसा येत नाहीत. लहान लहान मुलंसुद्धा बकऱ्या गुरं चारायला नेतात बिनधास्त, अजिबात काही भीतीचं कारण नाही असं म्हणतात, पण शेवटी भीतीही वाटतेच.
काही इलाज नाही. आता हळूहळू जंगल दाट होत जाईल. पाच किलोमीटर राहिले जयंती माता. बघूया तिकडचा व्हिडिओ तिकडे गेल्यावर करूया. हा एक आता कुत्रा बहुतेक आमच्या बरोबर चालेल असं वाटतंय. बऱ्याच ठिकाणी असे कुत्रे चालतात आपल्याबरोबर.
वो देखो नाश्ता आ रहा है शेरों का, <laughs>
<laughs> माईला माईला प्रार्थना करतोय की आज सगळ्या जनावरांना, सगळ्या वन्य पशूंना चांगली शिकार मिळू दे, म्हणजे उद्या आम्ही सुखरूप पार पडू.
जिसकी वजह से हम बचे हैं.
<laughs> गंमत असते सगळी ही, माई असते, काहीही होत नाही, अक्षरशः काहीही होत नाही. त्यामुळे काही काळजीचं कारण नाही. जय हो माई की तो चिंता काहे की. त्यामुळे बिनधास्त, नर्मदे हर जिंदगी भर.
नर्मदा हर जिंदगी भर.
त्यामुळे बिनधास्त. चला नर्मदे हर.